पुरी लॉंग वीकेंड भरपूर आहेत, सगळे प्रवास करत असतात आणि प्रवासामध्ये काय खायला घ्यायचा हा एक प्रश्न पडलेला असतो. तर ही आजची आहे ना तिखट पुरी किंवा मसाला पुरी एकदम खस्ता होते. तुम्ही बघा, तुम्हाला फोडूनही दाखवते, एकदम खस्ता खुसखुशीत होते, अशीच खुसखुशीत राहते, टिकते आणि जबरदस्त लागते. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण प्रवासात मस्तपैकी 8 दिवस खुसखुशीत राहणारी मसाला पुरी किंवा तिखट पुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि ही पुरी आपण ना रव्यापासून बनवणार आहोत, त्यामुळे ही मस्त खस्ता खुसखुशीत राहते. पण अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन subscribe करा. तर ही पुरी बनवण्यासाठी इथे पाव किलो पावशेर मी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा घ्यायचा, बारीक रवा नसेल तर मग इन that केस तुमच्या घरामध्ये जाड रवा असेल तो मिक्सरला फिरवा आणि तो रवा इथे वापरू शकता. आता इथे ना मी ठेचा एक तयार करून घेतला. यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, त्याचबरोबर जिरं, ओवा आणि कोथिंबीर असे सगळे जिन्नस घातले आणि मिक्सरमध्ये फिरवून छान त्याचं असं ओबडधोबड पेस्ट केली आणि खूप छान सुवास येतो या पेस्टचा. आता ही तयार झालेली पेस्ट किंवा हा ठेचा हा पूर्ण घालूयात या मिश्रणात. आणि हे वाटण करत असताना यामध्ये अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे. आता यामध्ये घालते पाव कप तूप, जे कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तुपामुळे काय होतं ना, एकदम हलका म्हणजे खस्ता बनतात या पुऱ्या. कुरकुरीत एक प्रकार असतो आणि खुसखुशीत, तर या पुऱ्या मस्त खुसखुशीत बनतात तुपाचं मोहन घातल्यामुळे. गरम मसाला, लाल तिखट, धनेपूड, हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं आधी व्यवस्थित चमच्याने एकजीव करूयात, कारण तेल गरम आहे, सॉरी तूप गरम आहे. चला, चमच्याने असं छान एकजीव करून झालं की पुन्हा एकदा आहे ना हाताने हे तूप छान घोळवून घ्यायचं रव्यामध्ये, छान असं कालवून घ्यायचं. ही स्टेप अत्यंत गरजेची आहे. आता यात थोडं थोडं पाणी घालायचं आणि हलकासा मौसूद गोळा मळायचा, कारण काय आहे ना, रवा आहे, रवा जसजसा वेळ जातो तसतसं पाणी सोक करून घेतं, ॲब्झॉर्ब करतं. त्यामुळे हलकासा, खूप नाही जसं पोळीसाठी मळतो इतका पण मऊ नाही, पण हलकासा आपण मौसूद मळून घेणार आहोत. चला तर मग इथे ना हे मस्तपैकी असं पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकाल पाव किलो रवा होता तर 1 कप बरोबर मला पाणी लागलेलं आहे आणि खूप घट्ट नाही आणि खूप सैल नाही. आता यावर झाकण ठेवायचं आणि एक 15 मिनिटं मुरण्यासाठी हे ठेवूया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
चला, इथे पुरी आहे ना, पुरीचं पीठ हे छानपैकी 15 ते 20 मिनिटं मुरवून घेतलेलं आहे आणि छान असं घट्टसर झालं. म्हणजे जेव्हा मळून ठेवलं होतं तेव्हा हलकंसं मऊ होतं, पण आता घट्टसर झालेलं आहे. आता याच्यातून आहे ना 4 पोर्शन करून घेऊयात. हे पुन्हा एकसारखं करायचं. हे असं एकसारखा स्मूथ गोळा केला की लाटून घ्यायची, एक पोळी याची लाटून घ्यायची. बऱ्यापैकी पीठ घट्ट आहे त्यामुळे लाटायला थोडंसं जड जाते, पण हे असंच घट्ट पीठ हवं म्हणजे पुऱ्या आहेत ना छान खस्ता राहतात बरेच दिवस. चल, आता हे बऱ्यापैकी लाटून झाली की एखादं झाकण किंवा एखादी वाटी घ्यायची आणि याची पुरी पाडून घ्यायची. आणि आता याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे मी. सगळ्या पुऱ्या लाटणार आणि मग एकत्र तळू शकतो आपण. चला, इथे सगळ्या पुऱ्या एकसारख्या लाटून घेतलेल्या आहेत, सुंदर दिसत आहेत, तेलही छान गरम झालेलं आहे. आता एक एक पुरी सोडूयात आणि तळून घेऊयात. आणि मी नेहमी सांगते, पुरी तळत असताना एक बाजू एकच वेळेस तळायची, सारखी अलटपलट करून उलटपालट करून नाही तळायची. कारण काय होतं, पुरीला पापुद्रा सुटतो, ती सच्छिद्र होते. तुम्ही सारख्या दोन बाजू उलटपालट केल्या तर ते तेल खूप पिते आणि मग पुरी तुमची तेलकट होते. आणि मग मला खूप सारे कमेंट येतात, पुरी तेलकट होते काय करू, पुरी तेलकट होते काय करू. तर एक बाजू एका वेळेसच तळून घ्यायची. वाह, बघा काय मस्त फुगलेली आहे पुरी, क्या बात आहे. हलकंसं उचलून बघायचं खालची बाजू झाली आहे का नाही, नाही झाली मग थांबायचं आणि मगच उलटवून घ्यायची, गडबड नाही करायची. चला, आता ही दुसऱ्या बाजूनेही छानपैकी तळूयात. वाह, सुंदर. आता ही वरची बाजू पण छान खस्ता होईपर्यंत तळून घ्यायची. वाह, काय मस्त दिसतीये पुरी. आता ही काढूयात आणि बघा आवाज बघा, एकदम खस्ता बनतात या पुऱ्या. वाह. आणि या पुऱ्या आहेत ना खूप हाय हीटवर नाही तळायचं. काय होतं ना, पुरी फुगावी म्हणून हाय हीटवर तळताल पण आतमध्ये मग कच्ची राहते, त्यामुळे मीडियम हीटवरच ही पुरी तळायची. अजिबात ऑइली दिसत नाही, तुम्ही बघू शकाल. आता ही ठेवूयात जाळीवर. या पुऱ्या शक्यतो जाळीवर ठेवायच्या, म्हणजे छान थंड होतात आणि त्यामध्ये गरम पाण्याची वाफ होऊन त्या मऊ नाही पडत. आता याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या मी छानपैकी तळून घेणार आहे आणि पेशन्सने मध्यम आचेवरच करायचं आहे. वा, आणि हलक्याशा भेगा जाऊ शकतात कारण खस्ता पुरी आहे आणि आपण यामध्ये तुपाचा वापर केला, त्यामुळे त्याला छान अशी फ्लेकी होते ही पुरी. सो जरी भेगा आला काहीच हरकत नाही. चला आता याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या मी तळून घेते. या पुऱ्या तळायच्या, अशा छान जाळीवर ठेवायच्या, सगळ्या बाजूने थंड करून घ्यायच्या आणि मग हवाबंद डब्यामध्ये फार त्यावर एकावर एक न चेपता भरून ठेवायच्या. छान खस्ता खुसखुशीत राहतात, खरं 15 दिवस छान टिकतात, पण ऑन अ सेफर साईड मी सांगते की 8 दिवस छान राहतात. प्रवासासाठी लाँग विकेंड यंदा भरपूर आहेत, प्रवासासाठी आपण काही ना काही ऑप्शन्स बघत असतो. उत्तम ऑप्शन आहे हा. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.